सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एक. श्लोक पाहूयात. संजय उवाच तं तथा कृपयाविष्टमश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तमिदं वाक्यमुवाच मधुसूदनः. वाक्यमुवाच मधुसूदनः. या श्लोकाचा अर्थ पाहूयात. संजय उवाच म्हणजे संजय म्हणाला, तन म्हणजे अर्जुनाला उद्देशून, तथा म्हणजे याप्रमाणे, कृपया म्हणजे करुणतेने, आविष्टम म्हणजे व्याप्त झालेल्या, अश्रुपूर्ण आकुल म्हणजे अश्रूंनी पूर्ण भरलेल्या, ईक्षणम म्हणजे नेत्र, विषीदंतम म्हणजे शोकग्रस्त, इदम म्हणजे हे, वाक्यम म्हणजे शब्द किंवा वचन, उवाच म्हणजे म्हणाले, मधुसूदन म्हणजे मधुदैत्याचा वध करणारे. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, संजय म्हणाला, अशा रीतीने करुणेने व्याप्त, ज्याचे डोळे आसवांनी भरलेले व व्याकुळ दिसत आहेत, अशा शोक करणाऱ्या अर्जुनाला भगवान मधुसूदन असे म्हणाले. आता आपण हा श्लोक समजून घेऊयात. आपण पहिल्या अध्यायात पाहिले की अर्जुन विषादग्रस्त झाला होता, तो करुणेने भारावला होता, त्याचे मन खचले होते आणि नेत्र अश्रूंनी भरले होते. जेव्हा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा केला तेव्हा आप्तस्वकीयांना पाहून अर्जुनाने युद्ध न करण्यासाठी अनेक कारणे सांगितली, तरीही भगवंत काहीच बोलले नाहीत. अर्जुनाच्या मनातील चलबिचल भगवंतांच्या लक्षात आली होती, त्यामुळे त्याच्या मनातील द्वंद्व संपविण्यासाठी आता भगवंतांनी बोलण्यास सुरुवात केली आहे असे संजय धृतराष्ट्राला सांगत आहे.
भौतिक करुणा, शोक आणि अश्रू ही सर्व आत्म्याबद्दल असणाऱ्या अज्ञानाची लक्षणे आहेत. सनातन आत्म्याबद्दल जेव्हा करुणा असते तेव्हा आत्मसाक्षात्कार होतो. इथे भगवंतांचा मधुसूदन म्हणून उल्लेख केला आहे. मधुदैत्याचा वध केला होता म्हणून त्यांचे नाव मधुसूदन आहे. ज्याप्रमाणे भगवंतांनी मधुदैत्याचा वध केला त्याप्रमाणे आपले कर्तव्य करत असताना ज्या अज्ञानाने ग्रासले आहे त्या अज्ञानरूपी दैत्याचा वध देखील भगवंतांनी करावा अशी अर्जुनाची इच्छा होती. जेव्हा मनुष्य अज्ञानरूपी महासागरात बुडालेला असतो तेव्हा त्याच्या बाह्य स्थूल शरीराचे रक्षण करूनही वाचवता येत नाही आणि ज्याला हे समजत नाही तो अनावश्यक शोक करू लागतो, त्याला शूद्र म्हटले जाते. परंतु अर्जुन हा क्षत्रिय होता आणि त्याच्याकडून अशा प्रकारच्या वर्तणुकीची अपेक्षा नव्हती, कारण जेव्हा त्याने आप्तस्वकीयांना पाहिले तेव्हा तो करुणेने व्याप्त झाला. करुणेचा उपयोग कुठे करावा हे बरेचदा समजत नाही, परंतु भगवान श्रीकृष्ण अज्ञानी मनुष्याचा शोक नष्ट करू शकतात आणि याच उद्देशाने त्यांनी भगवद्गीता सांगितली. भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे हा दुसरा अध्याय म्हणजेच सांख्ययोग आपल्याला भौतिक शरीर आणि आत्मा यातील मूलभूत अंतर स्पष्ट करून आत्मसाक्षात्कारासाठी मार्गदर्शन करतो. जेव्हा एखादा मनुष्य सकाम कर्माप्रती अनासक्त होऊन कार्य करतो आणि आत्म्याच्या संकल्पनेत दृढपणे स्थित होतो त्यालाच या प्रकारच्या साक्षात्कार प्राप्तीची शक्यता आहे. हा श्लोक भगवद्गीतेतील एक अत्यंत महत्त्वाचा वळणबिंदू आहे. इथे श्रीकृष्ण अर्जुनाला पहिले उपदेश करणार आहेत. संकट समयी जर मन दुर्बलतेने भरून गेलं तर आपण कर्तव्य सोडून देतो. भगवान श्रीकृष्ण त्या दुर्बलतेवर प्रहार करणार आहेत आणि खऱ्या अर्थाने गीतेचा खरा प्रवास इथूनच सुरू होतो. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.